नमस्कार माझ्या लाडक्या प्रेक्षकांनो, कशा आहात? माझ्या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात रोजच्या जीवनातील अत्यावश्यक असे किचन टिप्स. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली आजची पहिली टीप आहे, हात खराब न करता सुद्धा तुम्ही पीठ मळू शकता. यासाठी सोपी प्रक्रिया माहीत करून घ्या. एका प्लास्टिकच्या पिशवीत थोडं पाणी आणि थोडं पीठ घालून कणिक मळून घ्या. सुरुवातीला पीठ हे पिशवीला चिकटेल, नंतर पीठ व्यवस्थित मळून झाल्यानंतर पिशवीला चिकटणार नाही. त्यानंतर पिशवी काढून हातानं मळून कणिक एकजीव करून घ्या. पिशवी काढण्याआधी पीठ व्यवस्थित एकजीव झालेलं असलं पाहिजे, याची काळजी नक्की घ्या. अर्धवट मळून झालेलं असताना पिशवी जर काढली तर हात पुन्हा खराब होतील, त्यामुळे व्यवस्थित मळल्यानंतरच पिशवी काढावी. आपली पुढची टीप आहे, पेरू. पेरूमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतं, जे पचन आरोग्यासाठी आवश्यक असतं. या व्यतिरिक्त हे आतड्यासंबंधी हालचालीचे नियमन करून बद्धकोष्ठता रोखण्यासाठी देखील मदत करू शकते. त्यामुळे पेरू खाल्ल्याने आपली पचनक्रिया छान होते. पुढची टीप आहे, व्हिटॅमिन सी मुळे आपली रोगप्रतिकारशक्ती अधिक प्रभावीपणे कार्य करते. पेरूमध्ये हे जीवनसत्व भरपूर प्रमाणात असल्यामुळे ते जलद परिणाम करणारे आणि दीर्घकालीन संरक्षण मजबूत करण्यास मदत करते. म्हणून पेरू खाल्लं की आपलं रोगप्रतिकारशक्ती वाढते. आपली पुढची टीप आहे, जर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास असेल तर तुम्ही धन्याचे पाणी अवश्य प्यावे. ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे त्यांनी धन्याचे पाणी हे उपाशी पोटी प्यावे. तसेच धन्याचे पाणी पिल्याने वजनही कमी होण्यास मदत होते. उपाशी पोटी धन्याचे पाणी पिल्याने डोळ्याचे आरोग्य पण हे नीट व्यवस्थित राहते. तसेच कोणाला गॅसची समस्या जर असेल तर त्यांनी देखील रिकाम्या पोटी धन्याचे पाणी पिणे हे आवश्यक आहे. आपली पुढची टीप आहे, पेरू हे फळ कमी कॅलरीयुक्त फळ आहे, ज्यात फायबरचे प्रमाण देखील जास्त असते. पेरूमधील फायबर आपल्याला जास्त काळ भरलेले ठेवण्यास मदत करते, म्हणून ते वजन व्यवस्थापनात मदत करते. पेरू खाल्ल्याने आपले वजन हे नियंत्रित राहते. आपली पुढची टीप आहे, मधुमेह जर नियंत्रित ठेवायचे असेल तर संशोधनामध्ये असे दिसून आले की पेरू रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करू शकतो. याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्यामुळे पेरू खाल्ल्याने रक्तातील साखर लवकर वाढत नाही, त्यामुळे आपला मधुमेह हे नियंत्रणात राहतो. आपली पुढची टीप आहे, भाज्या फ्रीजमध्ये ठेवताना एक कोरडा स्पंजचा तुकडा त्याबरोबर ठेवावे.
त्याने दोन तीन दिवसानंतर स्पंजचा तुकडा पिळून काढावे व त्यातील पाणी निघून गेल्यावर भाजीच्या बॉक्समध्ये पुन्हा ठेवावे. यामुळे भाज्यामध्ये जे काही पाणी साचून भाज्या लवकर खराब होतात ते होणार नाही. पाणी सा न साचल्यामुळे आपले भाज्या जास्त दिवस ताजे फ्रेश राहतील. आपली पुढची टीप आहे, कपड्यावरील तेलाचे डाग घालवण्यासाठी त्या डागावर थोडंसं पेट्रोल घेऊन चोळावे आणि नंतर ते कापड धुवून टाकावे. याने तेलाचे डाग हे पूर्ण निघून जाते. पुढची टीप आहे, कारल्याची भाजी करत असताना त्याचा कडूपणा घालवण्यासाठी चिरलेल्या कारल्याच्या चकत्या काही वेळापर्यंत ताकामध्ये बुडवून ठेवाव्यात. ताकात कारल्याच्या चकल्या बुडवून ठेवल्याने कारल्याचा कडूपणा हे कमी होतो व कारल्याची भाजी कडू लागत नाही. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच लाईक देखील करू शकता. आपली पुढची टीप आहे, स्वयंपाक करताना जळालेली भांडी साफ करण्यासाठी त्यात अर्धा चमचा रांगोळी आणि अर्धा चमचा कुठलाही डिटर्जंट पावडर टाकून भांडी छान घासा. यामुळे भांडी ही स्वच्छ होईल. आपली पुढची टीप आहे, बागकाम वगैरे केल्यानंतर आपले हात स्वच्छ व नरम राहावेत यासाठी चमचाभर गोड्या तेलात चमचाभर साखर मिसळून हातावर छान रगडा व नंतर पाण्याने हात धुवून टाका. त्याने आपले हात हे नरम राहतात. कितीही बागकाम केलं किंवा कुठलेही काम केलं तर आपले हात हे कडक होणार नाहीत, नरमच राहतील. आपली पुढची टीप आहे, घरातील कुठलाही पंखा, एक्झॉस्ट फॅन सुद्धा स्वच्छ जर ठेवायचं असेल तर रॉकेलमध्ये कापडाची चिंधी बुडवून त्याने फॅन हे छान घासून पुसा. यामुळे आपले फॅन हे एकदम स्वच्छ होतात, एकदम नवीन सारखे वाटतात. आपली पुढची टीप आहे, डोसा बनविताना डोस्याचे पीठ जर तव्याला चिकटू नये म्हणून वांग्याचा किंवा कांद्याचा तुकडा तेलात बुडवून तव्यावर चांगला फिरवावा. यामुळे डोसा हे तव्याला चिकटणार नाहीत, डोसा हे छान निघतील. आपली पुढची टीप आहे, हिवाळ्यात खोबऱ्याचे तेल जर घट्ट होत असेल तर ते तेल घट्ट होऊ नये म्हणून त्यात थोडंसं कॅस्टर ऑइलचे काही थेंब टाका आणि चांगले हलवून घ्या. यामुळे आपले तेल हे घट्ट होणार नाही, पातळच राहतील. आपली पुढची टीप आहे, पुरणाची, गुळाची किंवा सांज्याची किंवा खव्याची पोळी करताना कणकेमध्ये किंचित सोडा घालावा, जास्त नाही. यामुळे पोळ्या ह्या खूप हलक्या होतात व मऊ पण होतात. आपली पुढची टीप आहे, बेसन लाडू करताना हरभरा डाळ जर भट्टीतून भाजून नंतर डाळ दळून त्याचे लाडू करावेत. तूप कमी लागते व बेसन चटकन भाजले जाते व डाळ भाजल्यामुळे पौष्टिकपणा वाढतो. लाडू हे पचायलाही हलके होतात व चवीलाही ते लाडू खमंग लागतात. तर अशा पद्धतीने नक्की करून बघा. आपली पुढची टीप आहे, आंब्याचा रस किंवा श्रीखंड आंबट असल्यास त्यात थोडा खाण्याचा सोडा दुधात विरघळून घालावा. सर्व जे आंबटपणा आहे ते निघून जातो. आंबट पदार्थात खूप साखर घातल्यास त्याची चव हे वेगळीच लागते. आपली पुढची टीप आहे, गुलाबजाम हमखास चांगले होण्याकरिता खवा मळताना त्यात अर्धी वाटी पनीर मिसळावे. पनीरमुळे पाक हे आतपर्यंत शिरते आणि गुलाबजाम हलके होतात. आतून गुलाबजाम हे असे गाठी होत नाहीत, छान आतपर्यंत पाक हे मुरते, त्यामुळे पनीर हे नक्की टाकावे. पुढची टीप आहे, मेदू वडे करताना वड्याचे पीठ मिक्सरमधून काढताना पाणी हे बघतच टाकावे, जास्त पाणी टाकू नये. जर वड्याचे पीठ पातळ झाले तर त्यात तुम्ही बारीक रवा मिसळा, यामुळे वडे हे कुरकुरीत होतात व पीठ पण छान होते. आपली पुढची टीप आहे, छोले करण्यासाठी चणे रात्री भिजत घालण्यापूर्वी त्या पाण्यात सोडा घालण्याऐवजी चार पाच वेळा तुरटी फिरवावी. सकाळी चणे उपसून नेहमीप्रमाणे कुकरमध्ये शिजवावे. चणे चांगले मऊ शिजतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासाही आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला नसेल तर तुम्ही डिसलाईक देखील करू शकता. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तुम्ही कोठून पाहत आहात प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून मला समजेल माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला आहे, कोण कोण पाहत आहे. आपला मूल्यवान वेळ देऊन व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.